Rahul Kumar Khadake, Supraja खडकेचे वडील. आर के मरीन करिअर अकॅडमीचा संचालक म्हणून मी स्वतः बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शक म्हणून गेली बारा वर्ष कराडमध्ये काम करतच आहे. परंतु ज्यावेळेस मी सुप्रजाला मागच्या वर्षी म्हणजे टेन्थलाच मी इथं ॲडमिशन घेतलं, त्यावेळेस मला सुद्धा खरंच एवढं अपेक्षा नव्हती की एटीच्या वर तिला मार्क्स पडतील, कारण त्याच अपेक्षेनं मी इथं ॲडमिशन घेतलं होतं. आणि कुसबे सरांना मला वाटतं सांगितलं होतं की माझी अशी अपेक्षा आहे की माझ्या मुलीनं माझं रेकॉर्ड मोडावं, कारण मला टेन्थला एटी पर्सेंट मार्क्स होते, एटीच्या अभाव पडावी तेवढी माझी इच्छा होती. आणि आज कुसबे सरांनी ते सिद्ध केलं. आजपर्यंत वर्षभर मी कधीही कुठल्या मिटिंगला आलो नाही, पण आज मुद्दाम कुसबे सरांचं कोटा अकॅडमीचं अभिनंदन करण्यासाठी मी आज वेळात वेळ काढून इथं आलोय. आणि खरोखर मी ह्या निकालाने जे सरांनी सांगितलं त्याप्रमाणे मी खरोखर सॅटिस्फाय आहे. आणि असाच निकाल बारावीला हंड्रेड पर्सेंट मला आता सरांनी सांगितलं की जर मी आठवीला तिला इथं टाकलं असतं तर आज नाईन्टीच्या अबाव हंड्रेड पर्सेंट तिला मार्क्स पडले असते. आज चाळीस, आज मी गेली बारा वर्ष आज ज्ञानदानाचं काम करतोय, अनेक विद्यार्थी माझे आज ऑफिसर लेवलला आहेत. आज चाळीस मधले एकोणतीस विद्यार्थी एटीच्या अबाव असणं ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. It is not a joke and hundred percent very very thankful. I am very proud of you and I am very feeling proud to this academy in our Karad. So I will congratulate to Kota Academy first, Khuspe sir and Manjiri ma'am. मंजिलें सिर्फ उन्हीं को मिलती है, मी त्यांच्यासाठी हे सांगतोय, मंजिलें सिर्फ उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. ज्या विद्यार्थ्यांना ऐंशीच्या वर मार्क्स पडलेले आहेत त्यांचं मी स्वतः अभिनंदन करतो. ज्यांनी नाईन्टीच्या वर जे आलेले आहेत हे ट्वेंटी नाईन विद्यार्थी, ह्या सर्वांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. पण ज्यांना कमी मार्क्स पडलेले आहेत त्यांनी खचून न जाता पुन्हा, आणि ह्या पालकांना माझी विनंती आहे की खरोखर आठवी आणि दहावीचं जर फाउंडेशन कोर्सेसचे विद्यार्थ्यांना खूप गरज आहे, कारण पुढे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत लाईक एन डी ए असेल, शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या काही एक्झाम आहेत, त्याच्यासाठी हे खरोखर उपयोगाचं आहे. खरोखर हे अगोदर मला सुद्धा पटलं नव्हतं, पण आज मी मान्य करतो, I agree की आठवी आणि आठवीपासून जर ही फाउंडेशनची तयारी केली तर विद्यार्थ्याला यश हंड्रेड पर्सेंट मिळणार. आणि बारावीला मी पुन्हा याच व्यासपीठावरून जाहीर करतो की माझ्या मुलीला मी नाईन्टी पर्सेंट मार्क्स घेऊन जाणार आणि हंड्रेड पर्सेंट हे सत्य होईल याची मला खात्री आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स पडलेले आहेत, कारण मार्क्स पडलेल्यांचं अभिनंदन आपण सर्वच करतोय, पण ज्यांना थोडीशी कमी मार्क पडले त्यांना मोटिवेशन येण्यासाठी मी हा पुढची एक कविता, जी हरिवंशराय बच्चन यांची कविता कविता आहे, असफलता एक चुनौती होय. ज्यांना कमी मार्क्स पडलेले आहेत त्यांनी यातून तयारी करावी यासाठी ही कविता मी तुम्हाला सांगतोय. असफलता एक चुनौती है, उसका तुम स्वीकार करो. सर तुम्हाला सुद्धा ही आहे, लागू होते. असफलता एक चुनौती है.